नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राशन कार्डमध्ये नाव कसं ॲड करायचं. तर तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसलं असेल हा मोबाईलचाच इंटरफेस आहे मित्रांनो. मी तुम्हाला व्यवस्थित दिसावं यासाठी स्क्रीन मोठी केली मित्रांनो. पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन मेरा रेशन टू पॉईंट झिरो हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे मित्रांनो. मेरा रेशन हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. असा काय इंटरफेस दिसेल ॲपचा. एक लाखा एक करोडपेक्षा जास्त डाउनलोड आहेत मित्रांनो. ॲपला इन्स्टॉल करून घेऊ. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ॲपला ओपन करू. ॲप इन्स्टॉल झालेलं आहे, ओपन करू. इथे अलो बटनावर क्लिक करून घेऊ. आपल्याला समोर भाषा निवडून घ्यायची आहे, इंग्लिश भाषा सेट निवडून नेक्स्ट म्हणू. यानंतर गेट स्टार्टेड बटनावर क्लिक करू. इथे समोर आल्यानंतर आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. वरती दाखवल्याप्रमाणे बेनिफिशरी युजर्सवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आधार नंबर व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर आपल्याला कॅपचा पण खाली व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कॅपचा टाकून घेतल्यानंतर log in log in with O T P म्हणायचं आहे. Log in with O T पीवर क्लिक करून घ्यायचं आहे. आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर ओ टी पी येईल सहा अंकी, तो ओ टी पी इथे टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय करून घेऊ. Wait, O T P verify झालेला आहे. इथे क्रिएट एम पिन म्हणेल, एम पिन सेट करून घेऊ. एम पिन सेट केल्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा आधारने लॉग इन करायची गरज नाही आहे. इथे एम पिन सेट करून घेऊ. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही ठेवू शकता चार चार अंकी. इथे पुन्हा एकदा आपल्याला तोच एम पिन टाकून घ्यायचा आहे आणि क्रिएट एम पिन म्हणायचं आहे. एम पिन सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे मित्रांनो. इथे व्हाईल युजिंग ॲपवर क्लिक करून घेऊ. वरती स्किप म्हणू. त्यानंतर आपल्याला आपली प्रोफाईल दिसेल मित्रांनो. खाली आपल्याला मॅनेज फॅमिली डिटेल्सवर क्लिक करून घ्यायचं आहे. आपण ज्या आधारने लॉग इन केलं आहे ती प्रोफाईल दिसते मित्रांनो आपल्याला. मॅनेज फॅमिली डिटेल्सवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण कुटुंबाचा तपशील दिसेल. आपल्या कुटुंबात जितके सदस्य असतील त्या सर्वांचे नाव इथे दिसतील आपल्याला.
वरती कोपऱ्यामध्ये डा उजव्या साईडला ॲड फॅ ॲड फॅमिली मेंबर म्हणून वर क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व नाव व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला हा फॉर्म नऊ प्रोसेसमध्ये भरायचा आहे मित्रांनो. ते एक एक प्रोसेस आपण व्यवस्थित बघू. पहिल्यांदा आपल्याला नाव फिल करून घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये. ज्या व्यक्तीचं नाव आपल्याला ॲड करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव व्यवस्थित टाकून घेऊ. आधारवर जशा जसं नाव असेल मित्रांनो, फर्स्ट नेम तुमचं तसं टाकून घ्यायचं आहे. खाली लोकल लँग्वेजचं बी ऑप्शन आहे मित्रांनो, पण ते नाही भरलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचं आहे. खाली आपल्याला जेंडर निवडायचं आहे, फिमेल निवडून घेऊ. तुमचा जो जेंडर असेल ते तुम्ही निवडू शकता. इथे डेट ऑफ बर्थ फिल करून घेऊ. एज ॲटोमॅटिक येईल मित्रांनो डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर. नंतर आईचं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये मित्रांनो. फक्त हे दोन्ही पण ऑप्शन आहे, आपल्याला फक्त इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. नंतर मॅरिटल स्टेटस टाकून घेऊ. खाली करंटली मॅरिड टाकून घेऊ. त्यानंतर स्पॉन्स नेम म्हणजे मित्रांनो तुमच्या पतीचं नाव. आपण महिलेचा फॉर्म भरतोय त्याच्यामुळे महिलेच्या पतीचं नाव इथे टाकून घेऊ. नॅशनॅलिटीमध्ये निवडून घेऊ. इथे ऑदर्स निवडून घेऊ. खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा मोबाईल इथे नंबर फिल करून घ्यायचा आहे व्यवस्थित. ईमेल I D असेल तर ईमेल I D खाली पण टाकायचा आहे. ईमेल I D नसेल तर डायरेक्ट नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हणू. इथे आपल्याला जनरल डिटेल्समध्ये आपला मतदान कार्डवरचा नंबर इथे टाकायचा आहे. मतदान कार्डवरती आपला नंबर असतो मित्रांनो, तो इथे टाकून आपल्याला खाली नेक्स्ट म्हणायचं आहे. इथे मनरेगाचा नंबर असेल तो पण टाकू शकतो मित्रांनो आपण वरती. मनरेगा कार्ड जे असतं त्याचा पण नंबर इथे टाकून आपण समोर जाऊ शकतो. आपल्याकडे नाही आहे त्यामुळे आपण डायरेक्ट मतदान कार्डाचा नंबर टाकून खाली आधार नंबर टाकतो मित्रांनो. खाली इथे आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर प्रोफेशनल डिटेल्समध्ये ती ज्या व्यक्तीचा आपण ॲड करतो ती व्यक्ती काय करते, हाऊसवाईफ आहे की ऑदर्समध्ये इथे भरपूर ऑप्शन मित्रांनो, आपण हाऊसवाईफ म्हणून समोर जाऊया. इन्कम सोर्स विचारत आहे, ॲन्युअल इन्कम आपण झिरो झिरो टाकून नेक्स्ट म्हणू. ॲडिशनल डिटेल्समध्ये आपल्याला कास्ट द्यायची मित्रांनो, आपण इथे जनरल सिलेक्ट करूया.
जनरल सिलेक्ट केल्यानंतर आपण हेड ऑफ फॅमिली मेंबर्स म्हणजे कुटुंब प्रमुखासोबत आपलं नातं काय हे निवडून घेऊ. त्यानंतर नेक्स्ट म्हणूया. नेक्स्ट म्हटल्यानंतर बँक डिटेल्स दे द्यायचे मित्रांनो. मी ज्या व्यक्तीचा फॉर्म भरतो आहे त्याचे बँक डिटेल्स माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी आज ते ॲड करणार नाही आहे. तुमचे जर बँक डिटेल्स असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता. मी इथे अनटिक करून नेक्स्ट करणार आहे. नंतर पुढचा जो स्टेप असेल मित्रांनो, त्यामध्ये मेंबर फिजिकल डिटेल द्यायचे मित्रांनो. म्हणजे मेंबरला ज्या मेंबरचं आपण नाव ॲड करतो आहे ते फिजिकली फिट आहेत की नाहीत, नसेल तर त्याचं तिथे आपण हा समोर फॉर्म भरू शकतो मित्रांनो. आपला मेंबर फिजिकली क्रिटिकल इलनेस समोरचा ऑप्शन आला आहे मित्रांनो. आता क्रिटिकल इलनेस क्रिटिकल इलनेस म्हणजे आजारीविषयक तुम्हाला इथे माहिती द्यायची आहे. आपल्याला तसं काही नाही आहे, त्यामुळे आपण समोर नेक्स्ट म्हणूया. इथे आपल्याला आता मेंबर अटॅच इन्क्लोजर डिटेल्स म्हणत आहे, आधार कार्ड प्रूफ इथे आपल्याला द्यायचं आहे. इथे भरपूर डॉक्युमेंट मित्रांनो, आपण आधार कार्ड सिलेक्ट करूया. भरपूर डॉक्युमेंट मित्रांनो, इथे कुठलाही डॉक्युमेंट तुम्ही सिलेक्ट करूया, पण मग पण आपल्याला आधार कार्ड एकदम सोपं आहे मित्रांनो, अपलोड करण्यासाठी एकदम सोपं आहे. त्याच्यामुळं आपण आधार निवडून त्या आधार कार्डचा नंबर टाकून घेऊ. एक मित्रांनो डॉक्युमेंट इश्यू डेट पण आपल्याला टाकायची आहे. डॉक्युमेंट इश्यू डेट आपण ऑनलाईन पण बघू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपल्याला आधारच्या वेबसाईटवर जाऊन आधार कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यावरती व्यवस्थितरित्या आधार इश्यू डेट आपल्याला मिळून जाईल. तुमच्याकडे जर आधार इश्यू डेट नसेल तर आपण आधारच्या वेबसाईटवर जाऊन आधार डाउनलोड करून त्यावरती आधारची इश्यू डेट बघू शकतो. इथे मी इश्यू डेट टाकून घेतोय मला माहीत असल्यामुळे. त्यानंतर आपल्याला आधार कार्डचा फोटो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. गॅलरीमध्ये जाऊ, जो फोटो असेल तो निवडून सिलेक्ट करून घेऊ. सिलेक्ट केला मित्रांनो, सिलेक्ट करून घेऊ.
व्यवस्थित सिलेक्ट करून घ्या मित्रांनो, दुसरा वगैरे फोटो इथे ॲड होऊ शकतो, व्यवस्थित बघूनच सिलेक्ट करून नेक्स्ट म्हणायचं आहे. सिलेक्ट केलेला फोटो आपण इथे बघू शकतो मित्रांनो. ओपन करून बघू आपण मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला आपण अपलोड केलेला डॉक्युमेंट दिसतोय. समोर जाऊया. समोर पुन्हा एकदा आपल्याला आधारचाच फोटो अपलोड करायचा आहे मित्रांनो. आधार कार्ड सिलेक्ट करून घेऊ. पुन्हा आधार कार्ड नंबर टाकून घेऊ. डॉक्युमेंट इश्यू डेट आपल्याला समज पहिल्यांदा जी टाकली होती तीच खाली टाकून घ्यायची पुन्हा. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, इश्यू डेट माहीत नसेल तर तुम्ही आधार डाउनलोड करून त्यावर इश्यू डेट बघू शकता. पुन्हा डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. आधारचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. गॅलरीमध्ये जाऊन तो सिलेक्ट करून आपण अपलोड करून घेऊ. पहिल्यासारखीच प्रोसेस आहे मित्रांनो, काही अवघड नाही आहे. आपल्याला पुन्हा एकदा आधार अपलोड करायचा आहे मित्रांनो. पुन्हा आधार कार्ड नंबर टाकून आपल्याला खाली इश्यू डेट पण टाकून घ्यायची आहे. इश्यू डेट माहीत नसेल तर आधारच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती बघू शकता. फाईल निवडून घेऊ, फोटो निवडून घेऊ, सिलेक्ट करून घेऊ. अपलोड झालेला आहे मित्रांनो आपला फोटो. नेक्स्ट म्हणूया. नेक्स्ट म्हटल्यानंतर इथे आपल्याला इन इंट्रोड्युसर म्हणून सर्व माहिती दिसेल. खाली आपल्याला येऊन इथे टिक करून घ्यायची आहे. टिक केल्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला पुन्हा एक सहा अंकी ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ओ टी पी तुम्हाला आला असेल मित्रांनो, तो ओ टी पी इथे टाकून घ्या आणि व्हेरीफाय करून घ्या.
ओ टी पी व्यवस्थित टाका मित्रांनो. आपली लास्ट स्टेप चालू आहे मित्रांनो. आता ही स्टेप झाल्यानंतर आपला अर्ज पूर्ण होईल. व्हेरीफाय करू, व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. ओ टी पी व्हेरीफाय करून घेऊ. यानंतर आपला अर्ज सक्सेसफुल होईल. मेसेज पण आपल्याला दिसतोय मित्रांनो इथे सक्सेसफुलचा. त्यानंतर आपल्या अर्जाची स्थिती आपण ॲपच्या हिस्ट्रीमध्ये बघू शकतो मित्रांनो. मित्रांनो, आपला अर्ज पूर्ण होण्यासाठी आपल्याला कमीत कमी पंचेचाळीस दिवस लागू शकतात आणि पंचेचाळीस दिवसानंतरही नाही झालं तर आपण जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन पुरवठा विभागात चौकशी करू शकता मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.